लुकामसला गावचे उपसरपंच गोविंद बारगे यांच्या आत्महत्या प्रकरणाला आता वेगळं वळण लागलेलं दिसून येत आहे. गोविंद बारगे यांची प्रेयसी पूजा गायकवाडला आता पोलिसांनी आपल्या ताब्यात घेतलं आहे. तिला 3 दिवसाची न्यायालयीन कोठडी देखील सुनावलेली आहे. या 3 दिवसात तिची कसून चौकशी करण्याचे आदेश कोर्टाने दिलेले आहेत. या 3 दिवसाच्या न्यायालयीन चौकशीमध्ये नेमकं सत्य काय हे समोर आल्याशिवाय राहणार नाही. गोविंद बारगे यांच्या नातेवाईकांनी अनेक खुलासे केले. ते म्हणाले की गोविंद बारगे याच्याकडे बंदूक कधीच नव्हती. त्यांची प्रेयसी पूजा गायकवाडनीच त्यांना बोलून घातपात केल्याचं त्यांचे नातेवाईक म्हणत आहेत. परंतु या प्रकरणात नेमकं सत्य काय हे आणखीही उघडकीस आलेलं नाही. गोविंद बारगे हे गावचे उपसरपंच असून त्यांचा बिल्डरचा धंदा देखील होता. त्यामुळे त्यांची प्रेयसी पूजा गायकवाड हिच्या अपेक्षा त्यांच्याकडून खूप वाढल्या आणि त्या अपेक्षा पूर्ण करू शकले नाहीत. त्याच्यामुळे तिनं त्यांचा संपर्क तोडला आणि गोविंद बारगे हे डिप्रेशनमध्ये गेले. डिप्रेशनमध्ये गेलेला माणूस काय करतो हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. ही घटना एकच नाही तर अशा अनेक घटना घडतात, परंतु ही घटना अत्याचार केल्याची घटना दिसून येत आहे. पूजा गायकवाड हिची आणखी एक मागणी होती. ती मागणी म्हणजे भावाला घर आणि जमीन घेऊन द्या तरच मी तुमच्याशी बोलते, अशी देखील तिनं मागणी केली होती. परंतु या अपेक्षा उपसरपंच पूर्ण करू शकले नाहीत म्हणून आज त्यांना आत्महत्या करण्याची वेळ आली. तर पाहूयात आता हे प्रकरण कोणत्या वळणावर जाते. तर तुमचं या विषयावर काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.